न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या. कोण म्हणताय देत नाही? कोण म्हणताय देत नाही? नाही कुणाच्या बापाचं, आहे आमच्या कष्टाचं. नाही कुणाच्या बापाचं, न देणाराचं करायचं काय? खाली मुंडी वर पाय. नाही कुणाच्या बापाचं,
आहे आमच्या कष्टाचं.
तुम्ही या म्हणलं ना.
त्यांचा काय संबंध आहे? ते शिपाईचा त्यांचा काय संबंध आहे?
ते कुलूप द्या.
कुलूप कुठं आहे?
आणा. सोबत वर उभार केला का? इकडं बघा ना, हात लावा. न्याय द्या, न्याय द्या.
कष्टकऱ्याला न्याय द्या.
कोण म्हणताय देत नाही? कोण म्हणताय देत नाही? नाही कुणाच्या बापाचं, आहे आमच्या कष्टाचं. नाही कुणाच्या बापाचं,
आहे आमच्या कष्टाचं.
न देणाऱ्याचं करायचं काय? खाली मुंडी वर पाय. नाही देणाऱ्याचं करायचं काय? खाली मुंडी वर पाय. न्याय द्या, न्याय द्या.
कष्टकऱ्यांना न्याय द्या.
न्याय द्या, न्याय द्या.
कष्टकऱ्यांना न्याय द्या.
2020 साली आमच्या 119 मजुरांचे पगार अद्यापपर्यंत आम्ही कलेक्टर साहेब, तहसीलदार, प्रत्येक वरिष्ठ अधिकाऱ्यांना जे देखील न्याय मागितला, आम्हाला आत्तापर्यंत न्याय मिळत नाही. आणि शेवट टप्प्यात आम्ही उपोषण करायचं ठरवलं आहे, तर ह्या उपोषणाला आम्हाला संपूर्ण गावकऱ्यांनी पण सहकार्य करावं, आमच्या 119 मजुरांचा वेळेत न्याय मिळावा, हीच आमची कळकळीची विनंती आहे.